मराठी सिनेसृष्टीतील कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकामागोमाग एक कलाकार मंडळी विवाहबंधनात अडकत आहेत. सुरुवातीला प्रसाद जवादे व अमृता देशमुख यांच्या शाही लग्न सोहळ्याने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर गुपचूप लग्न उरकत सुरुची अडारकर, पियुष रानडे यांनी त्यांच्या लग्न सोहळ्यातील सुंदर क्षण सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतर आता आणखी एक कलाकार जोडी विवाह बंधनात अडकणार असल्याचं समोर आलं आहे. आमचं ठरलं असं म्हणत एकत्र फोटो शेअर करत mugdha vaishampayan व prathamesh laghate यांनी सोशल मीडियावरून त्यांच्या नात्याची जाहीर कबुली दिली होती. यानंतर सगळ्यांच्या नजरा त्यांच्या लग्नाकडे लागून राहिल्या होत्या. अशातच या दोघांनी खास पोस्ट शेअर केली आहे. या दोघांनाही हळद लागली आहे. हळद लागल्याचे फोटो दोघांनीही इंस्टाग्राम अकाउंटद्वारे शेअर केले आहेत. प्रथमेशने फोटो शेअर करत हरिद्रा लापन मांगलिक स्नान असं कॅप्शन देत हळदीच्या पाण्याने अंघोळ करतानाचे काही खास फोटो शेअर केले आहेत. यावरून प्रथमेशला हळद लागली असल्याचं समोर आलं आहे. शिवाय मुग्धानेही तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हळदीचे सुंदर क्षण शेअर केले आहेत. या फोटोमध्ये मुग्धा, तिची बहीण मृदुल आणि आई-बाबा पाहायला मिळत आहेत. मुग्धाने या पोस्टसाठी कॅप्शन देत म्हटलंय, हरिद्रा लापन घाणा भरणे. मुग्धा आणि प्रथमेशने शेअर केलेल्या या सुंदर फोटोंनी चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर चाहत्यांनी या पोस्टला लाईक करत कमेंट्समध्ये शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. एका नेटकऱ्याने खूप गोड दिसत आहे मुग्धा, तर दुसऱ्या नेटकऱ्याने प्रथमेशच्या पोस्टवर झी मराठीचा मोदक हळदीने पिवळा झाला अशी कमेंट करत त्याचं कौतुक केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.